एका सामान्य गरीब शेतकऱ्याचा मुलगा, घरची परिस्थिती हालाकीची, आंदोलनासाठी पैसा नाही, स्वतःची शेतजमीनच विकली, संसाराकडे दुर्लक्ष झालं, 12वीतच शिक्षण सोडलं, तोडक्या मोडक्या हिंदीवरून विरोधकांनी तुफान ट्रोल केलं. त्याच्याकडे ना पैसा होता, ना PR आहे, ना त्याचा कुणी गॉडफादर आहे. पण त्याच माणसावर मराठा समाजाने अक्षरशः जीव ओवाळून टाकलाय. समाजाच्या पाठबळावर manoj jarange patil महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपासून ते गृहमंत्र्यांपर्यंत सगळ्यांनाच भिडले. सरकारला गुडघ्यावर बसवणारे जरांगे संघर्ष योद्धा म्हणून राज्यभर लोकप्रिय झालेत. त्यांची सभा ऐतिहासिक ठरली, त्यांचं उपोषण देशभरात गाजलं, त्यांची घोषणा मराठ्यांसाठी अखेरचा शब्द ठरली. जरांगेंना मिळणारं हे प्रेम राज्यात यापूर्वी क्वचितच कुणाला मिळालं असावं. पण असं का? jarangepatil मराठ्यांचे मसीहा बनले तरी कसे? मराठे आजही जरांगे पाटलांच्या एका शब्दावर का एकवटतात? जे मोठमोठ्या मराठा नेत्यांना जमलं नाही ते जरांगेंनी कसं साध्य करून दाखवलं? जरांगे पाटलांमध्ये अशी कोणती जादू आहे? जरांगे पाटलांचं नेतृत्व राज्यातील मराठा समाज बांधवांनी का मान्य केलं? या मागची नेमकी कारणं काय असू शकतात? याचाच सविस्तर आणि सखोल आढावा घेण्यासाठी Samvad Setuच्या यूट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका.